काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात राडा. सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात चांगलाच राडा झाला. हा प्रकार मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथे आज सकाळी घडला. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते, त्यामुळे त्यांनी गावभेट दौऱ्यात सुरुवात केली आहे. आज त्या मंगळवेढा दौऱ्यावर आल्या असता त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. पाटखळ येथील मराठा समाज बांधवांनी गावभेट दौऱ्याला विरोध करत बैठकीत राडा केला. यावेळी मराठा समाजाच्या तरुणांनी एक लाख एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. मनोज जरांगे यांनी पुढाऱ्यांना गावबंदी करण्याचं आवाहन केले. त्यानुसार अनेक गावांमध्ये मराठा समाजाने राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केली आहे. मराठा समाजाने केलेल्या गावबंदीचा फटका आज काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार प्रणिती शिंदे यांना बसला. दरम्यान शिंदे यांनी बैठक न घेताच गावातून हताशपणे परतावे लागले. Bureau report, SBN Marathi, Solapur.